Shivaji maharaj की जय! जय जिजाऊ! जय शिवराय! जय जिजाऊ! जय शिवराय! Jarange बंधू आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं! हम तुम्हारे साथ हैं!
संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil हे प्रेममूर्ती नारायण महाराज यांच्या म्हणजे नारायणगडाचे महंत Shivaji maharaj यांच्यासोबत सध्या पाटोदा या गावामध्ये आहेत. पाटोदा या गावातली आपण सध्या दृश्य पाहतोय. प्रचंड गर्दी आहे आणि ही मिरवणूक पाटोदा या गावातून निघालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्यासोबत हे सर्व बांधवही आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि मिरवणूक आहे. यामध्ये प्रेममूर्ती आदरणीय हरिभक्त परायण Shivaji maharaj आणि त्याचबरोबर संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आत्ताच अपडेट आपल्याला पाटोदा या गावातून देतो आहे. कोण म्हणतंय पाटलांच्या पाठीमागं माणसं नाही आहेत, हे पाहू शकता. एका छोट्याशा गावातला घराघरातला प्रत्येक व्यक्ती रस्त्यावरती येतोय आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांना सांगतो आहे आम्ही तुमच्या सोबत आहोत. पाटलांनीही सांगितलेलं आहे की आताचं अपडेट आपण घेतो आहोत हे आहे पाटोदा गावातलं. प्रत्येक गावागावातल्या या प्रत्येक maratha बांधव आज रस्त्यावरती उतरलेला पाहायला मिळतो आहे.
शांततेत ते समोर बसून घ्यायचंय. बाबापाशी आणि दादांपाशी कोणीही गर्दी करायची नाही.
आपण पाहतोय पाटोदा या गावामध्ये आहोत. पाटोदा या गावातले सध्याच अपडेट घेतो आहोत. संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil यांच्या सोबतचा प्रत्येक फुटेज आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. आपण पाहतोय चहू बाजूने हा डोंगर वस्ती आहे आणि डोंगर वस्तीमध्ये सुद्धा या ठिकाणी सर्व maratha बांधव रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहेत.
योगी छत्रपती Shivaji maharaj की,
ऐका, सर्वजणांनी खाली बसून घ्यायचं.
महाराज की.
पुरुष मंडळ इकडे बाजूला या, गर्दा कोणी करू नका. सर्व पुरुष मंडळाला विनंती आहे, बाजूला खाली बसून घ्यायचं. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. आणि स्टेजवर कुणीही गावातल्यानी यायचं नाही, सर्वांना विनंती आहे. स्टेजची क्षमता फक्त 20 लोकांची आहे. आज या ठिकाणी आपल्या शिवजयंतीला शुभेच्छा देण्याकरता संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange Patil आणि हरिभक्त परायण गुरुवर्य प्रेममूर्ती शिवाजी बाबा यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
हो बाबा, मागे सरका बाबा.
तरी या पाटोदा नगरीतील व पंचक्रोशीतील सर्व भाविकांच्या वतीनं दोघांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. प्रथमतः आपण या ठिकाणी शिवपूजन आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं या ठिकाणी करणार आहोत. तर संघर्ष योद्धा Manoj दादा आणि बाबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आणि तसेच नेताताई यांचीही या ठिकाणी उपस्थिती झालेली आहे, त्यांना विनंती करतो की शिवपूजन आपण या ठिकाणी सर्वांनी करावे.
जय भवानी, जय जिजाऊ.
तसेच या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र खरगे बापू यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे.
Jarange संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange पाटलांचा संघर्ष दादा Jarange
तसेच सागर sureshdhas यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे.
संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange Patil, तुम आगे बढ़ो.
पुरुष मंडळाला विनंती आहे, सर्वांनी इकडे खाली बसून घ्या. स्टेजवरली सर्व मंडळी खाली या,
जय
बाकीची मंडळी खाली बसून घ्या, बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
जय भवानी. तुमचं आमचा नाता काय?
दोन खुर्च्या आणा संतोष, अजून
संघर्ष योद्धा Manoj दादा Jarange पाटलांचा.
संतोष वाघमारे दोन. ही मंडळी खाली बसून घ्या, बाकीची ती समोर उभं राहिलेली. आणि कमिटी आपण आता या ठिकाणी या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती आणि आशीर्वाद देण्याकरता धाकटी पंढरी येथील हरिभक्त परायण परमपूज्य गुरुवर्य महंत शिवाजी बाबा यांचं या ठिकाणी स्वागत छत्रपती गणेश तरुण मंडळाचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांना विनंती करतो की आपण बाबांचं या ठिकाणी स्वागत करायचं.
संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil पाटोदा आणि पाटोदा येथील सर्व दृश्य आपण पाहतो आहे.
तसेच या ठिकाणी खुर्ची आणा. या ठिकाणी संघर्ष योद्धा Jarange Patil Manoj दादा यांचं स्वागत करण्याकरता ज्येष्ठ मंडळीला विनंती करतो. गावातील बबन जाधव, सयाजी तुपे, अर्जुन तुपे, रामराव तुपे यांना सर्वांना विनंती करतो की आपण 4-5 जणांनी यावे. सुभाष माने संघर्ष दादा यांचं स्वागत करण्याकरता मारुती भाऊ चला, सखाराम महाराज चला. संघर्ष होता Jarange Patil यांचं स्वागत करण्याकरता आपण उठायचे. चला लवकर.
तो लढतोय न्यायासाठी, तो लढतोय तुमच्या आमच्यासाठी, असे Manoj दादा Jarange Patil रात्रीचा दिवस करून आणि दिवसाची रात्र करून छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्य निर्माण करून दिलं.
साईडला गुलाल एक जणच लावा.
350 वर्षानंतर या महाराष्ट्राच्या मातीला रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून झटणारे Manoj दादा Jarange Patil आज आपल्या गावामध्ये उपस्थित आहेत.
बडगे बापूला विनंती करतोय स्वागत करता आपण या ठिकाणी.
अहो थांबा थांबा, त्यांना बोलू द्या ना, त्या पोरीला थांबा म्हणा महाराज.
बाजूला इकडे दिसलं.
रात्रीचा इतिहास
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या. जय भवानी. संघर्ष योद्धा Jarange पाटलाचा.
त्यांना बोलू द्या 2 मिनिटं फक्त.
Manoj दादा Jarange Patil तुम आगे बढ़ो.
Manoj दादा Jarange Patil तुम आगे बढ़ो.
या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. कमिटीला विनंती आहे की धस साहेबांचं स्वागत या ठिकाणी आपण करावं. इकडे या. यानंतर धस साहेबांचं स्वागत करण्यात येईल. त्यानंतर हरिभक्त परायण जनार्दन महाराज बांगरवाडा यांची या ठिकाणी उपस्थिती आहे. त्यांचंही कमिटीच्या वतीनं आणि गावच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे. हरिभक्त परायण बांगर महाराज यांचं स्वागत करण्यात येत आहे. यानंतर येवलवाडीचे सरपंच पवार साहेब यांचं या ठिकाणी स्वागत कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. ते त्यांनी स्वागत स्वीकारा अशी विनंती करतो. चला, यानंतर आपल्या गावचे सुपुत्र ज्येष्ठ बडगे बापू यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आणि यानंतर गंगाधर काळकुटे साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्यांना विनंती करतो की आपण स्वागत या ठिकाणी स्वीकारावं.
पुरुषोत्तम धोंडगे,
धोंडके साहेब खासदाराचे चिरंजीव,
नांदेड, लोहा कंधार नांदेड खासदार.
लोहा कंधार नांदेड हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचंही स्वागत आपल्या कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. तर त्यांनी स्वागत स्वीकारा अशी विनंती करतो. त्यांचं नांदेडहून या ठिकाणी उपस्थिती त्यांनी दिलेली आहे.
अरे यार, काय मोबाईल उन्हानं प्यालाय.
यानंतर बडगे बापू यांचं स्वागत. पुढची एक आंध्रा बडगे बापू यांचं स्वागत या ठिकाणी कमिटीला विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं. तसेच या ठिकाणी आज जो संध्याकाळचा वैभवशाली असा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे, त्या कार्यक्रमाचे प्रसिद्ध शिवशाहीर अभिजित जाधव आणि अमर जाधव यांची या ठिकाणी उपस्थिती झालेली आहे. त्यांचंही या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. कमिटीला विनंती करतो की आपण त्यांचं स्वागत या ठिकाणी लगेच करायचं आहे. पुढच्या घेऊन या संतोष, लवकर घेऊन ये संतोष वाघमारे.
जय जिजाऊ.
तसेच या ठिकाणी भागवत येवले डोंगरकिनी तालुका अध्यक्ष पाटोदा हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही या ठिकाणी स्वागत कमिटीच्या वतीने करण्यात येत आहे. या कमिटीला विनंती आहे, इकडे इकडे घेऊन या. समोर. तसेच या ठिकाणी डॉक्टर साहेब शेळके यांची देखील या ठिकाणी उपस्थिती आहे, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
यांचा राहिला एक सत्कार राहिला ना, त्यांचा राहिला शाहिरांचा करा लगेच.
रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला.
माऊली गंगाधर नगरसेवक गेवराई यांची देखील या ठिकाणी उपस्थिती, त्यांचंही स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. की त्यांना विनंती आपण आपलं स्वागत स्वीकारावं.
<laughs> संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil हे पाटोदा या गावामध्ये पोहोचलेले आहेत. पाटोदा या गावामध्ये प्रचंड गर्दी आहे.
कोकाटे साहेब, माजी पंचायत समिती अध्यक्ष यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
सध्याचे अपडेट आहे.
पहा, आज आपण या ठिकाणी खरोखर.